स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपण इकडे शेताकडे आलो आहे. म्हणजे काल ते जे सी बीचं काम चालू होतं ते अजूनही झालेलं नाही, तर त्याच्यासाठी आलो आहे आणि त्यांना नाश्ता वगैरे घेऊन आलो आहे, चहा नाश्ता. तर बघू शकता आता चला बघूया आज दिवसभरात आपण काय काय करणार. हे बघा मित्रांनो, चहा नाश्ता, पाण्याची बाटली एक आणलेली आहे, असं त्यांना आणलेलं आहे. आणि हे काम चालू आहे बघा मित्रांनो, इकडं हे दगड वगैरे निघालेले आहेत, इकडे जे सी बी चालू आहे बघा. तर मित्रांनो, आता जे सी बी वगैरे थांबवला आहे, जरा नाश्ता करून घ्या म्हटलं. इडली आणि चटणी आणलेली आणि चहा आणलेला. मग ते tractor driver, J C B driver दोघं तिघं चौघं जण होते, त्यांना नाश्ता करायला सांगितला आणि नाश्ता देऊन मग आम्ही घरी आलो आणि आता कोल्हापूरला निघालो होतो, काम होतं एक म्हणून. बघा कोल्हापूरची घरं कशा पद्धतीची आहेत काय, म्हणजे एक नंबर वाटतात. ही दगडीच घरं आहेत, वरती खापऱ्या आहेत म्हणजेच कौलं, इकडं खापऱ्या बोलतात आणि काही ठिकाणी कोकणात वगैरे कौलं घर कौलं म्हणतात. तर अशा पद्धतीने मग आम्ही आता हायवेला लागलो आहे. हा मित्रांनो कोल्हापूर गगनबावडा म्हणजेच कोल्हापूर गगनबावडा करोळ मार्गे भुई वैभववाडी किंवा तिकडं भुईबावडा मार्गे खारेपाटणला जाऊ शकतो, असा रोड आहे तो. आणि आता आपण इकडं जो निघालो आहे तो कोल्हापूरकडे निघालो आहे. तर हे बघा रस्त्याचे वगैरे कामं चालू आहेत मित्रांनो, त्यामुळं लय म्हणजे लयच धुरळा आहे. तर आता आपण साळवण वगैरे सोडून पुढं आलो आहे इकडं परकांदळे वगैरे ह्या साईडला. आणि तसंच मग हळूहळू आता आपण पुढं कळ्याकडे निघालो आहे बघा. हे बघा मित्रांनो, रोडचं काम चालू असल्यामुळं झाडं वगैरे खूप तोडलेत, झाडांचं पण खूप नुकसान झालं मित्रांनो. एवढी झाडं जगवायला किती दिवस जातात, किती वर्ष जातात, पण काय हरकत नाही, कारण आता रिप्लांटेशनचं पण ऑप्शन आलेलं आहे, त्यामुळे आपण रिप्लांटेशन करू शकतो. तर ते मागं गेलं तर रोडचं कामाचं मशीन आहे, रोडचं रोड करताना ते मशीन लागतं कॉन्क्रीटचे रोड करताना. तर हे रोडचे बघा कामं चालू आहेत. त्यामुळं मित्रांनो जिथं आम्हाला गग मांडुकली ते कोल्हापूर एक तासाची वाट होती, तिथं आता आम्हाला जवळजवळ दोन तास जातात. हे बघा खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम येतात, धुरळा तर एकदम असतोय, टू व्हीलरनं तर कपडेच बाद होतात सगळे. आणि आपण आता बालिंगा पुलावरनं पुढं आलो आहे. आणि हे बघा इकडं पण स्ट्रक्चरचं काम चालू आहे, म्हणजे ब्रिजचं वगैरे. आणि इकडं आता आपण हे बालिंगा वगैरे आलो, बालिंगाच्या जवळ. तर असं आपण कोल्हापुरात एंट्री करतो. हे रंकाळ्यावरचे जे भेळपुरी पाणीपुरीवाले वगैरे स्टॉल आहेत ते आपण फक्त आता रंकाळ्यावरनं सरळ न जाता इकडे डा उजव्या हाताला वळलो आहे, म्हणजे शा ह्याच्या शालिनी पॅलेसच्या इकडे उजव्या हाताला, कारण आपल्याला जायचं होतं या रिंग रोडच्या इकडे. आणि ह्या रिंग रोडच्या इकडनं आपण निघालो आहे आणि तिकडनं आपल्याला युनिव्हर्सिटी, शिवाजी युनिव्हर्सिटीच्या इकडं जायचं आहे, जरा काम आहे तिकडं म्हणून तिकडं निघालो आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता इकडे जवळ म्हणजे शांतिनिकेतन जे कॉलेज आहे डी वाय पाटील साहेबांचं तिथे आलेलो आहे. म्हणजे त्या रोडने सरळ पुढे गेलो, तिथनं मग आपण मेन रोड हायवेला जातो आणि तिथनं डाव्या हाताला वळलो की मग आपल्याला लागतं ते युनिव्हर्सिटी रोड लागतो. आणि हे असे बघा बॅनर वगैरे लावले आहेत, राम मंदिर, शिवाजी महाराजांचे, शंभूराजांचे असे लावलेले आहेत. आणि आपण आता हे शांतिनिकेतन जे आहे म्हणजे college high school D Y Patil साहेबांचं तिथं आलो आहे. तिथनं आता आपण युनिव्हर्सिटीच्या रोडने आपण लागणार आहोत. तर त्याच्या आधी काहीतरी खावं म्हटलं, भूक लागली तिले, म्हणून युनिव्हर्सिटी रोडला तर भरपूर खायला असतं. तुम्ही पण कधी आलं इकडे नक्कीच खायला या. आम्ही इथं सँडविच खायला थांबलो होतो. तर हे बघा व्हेज टोस्ट सँडविच घेतला होता आम्ही, तीन लेअरचा आहे. तर साठ रुपये घेतले आणि टेस्ट एक नंबर होती, मस्त लागत होतं एक म्हणजे एकदम क्रिस्पी आणि आत चीज वगैरे घातलेलं तर लय भारी लागत होतं. तर तसंच आम्ही आता पुढं गेलो, सांगली फाट्याला जायचं होतं. तर इथं हे मिलिटरी कॅन्टीन वगैरे हे दिसलं, इकडं उजव्या हाताला लागलं दिसलं इथे. तर तसंच आम्ही सरळ पुढं गेलो आणि पुढं मग आम्हाला इथं आता हे बघा इकडं उजव्या हाताला सयाजी हॉटेल आहे, म्हणजे डी वाय पाटील साहेबांचं जे हॉटेल आहे फाईव्ह स्टार हॉटेल ते आहे. हे बघा हे इकडं आत जी झाडं दिसत आहेत ती. आणि तसंच मग सरळ पुढे गेलो. मग इथं आपण आलो आहे मित्रांनो ताराबाई चौकात. ताराबाई चौकात सिग्नल लागला होता म्हणून थांबावं लागलं आणि थांबून मग तसंच आम्ही सरळ बाहेरच्या दिशेने गेलो, म्हणजे तावडे हॉटेलच्या दिशेने. तर इकडं आता आपण तावडे हॉटेलच्या दिशेने निघालो आहे बघा मित्रांनो. तर आता हे बघा हे आणि ही अशी इकडं मातीची भांडी बिंडी मडकी वगैरे भरपूर काय काय भेटते. तुम्हाला इथं कोणाला पाहिजे असेल तर इथं नक्कीच येऊ शकता तावडे हॉटेलच्या जवळ. हे बघा हे मित्रांनो आपलं म्हणजे प्रवेशद्वार कोल्हापूरमध्ये येण्याचं मेन प्रवेशद्वार. बाहेरनं येणार असेल तर हे लागतंच लागतं. ह्या स्टॉपला इथं मित्रांनो तावडे हॉटेल असं म्हणतात. त्याचं कारण काय आहे तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. आणि मित्रांनो त्या ब्रिज खालनं जो रोड सरळ गेला आहे तो गांधीनगरकडे गेला आहे आणि आपण आता इकडं जो गेल निघालो आहे तो कराडच्या दिशेने, म्हणजे कराड पुणे मुंबईच्या दिशेने रोडच्या दिशेने निघालो आहे. तर आपल्याला जायचं होतं सांगली फाट्यावर, तर आपण तिथनं बाहेरच्या रोडला आलो आणि इकडं बघा इथनं आता आपण आतमध्ये जो ब्रिजच्या खाली सरळ जो रोड गेला आहे तो सांगली मिरज ह्या दिशेने रोड गेला आहे. आपल्याला तिकडं सी एन जी भरायचं होतं म्हणून तिकडे एका पेट्रोल पंपावर निघालो, पण तिथं काय सी एन जी नव्हता, त्यामुळे आपल्याला परत मागे यायला लागलं. आणि तिथं एका कोपऱ्यावर सी एन जीचं होतं, मग तिथं सी एन जी भरला.
हे बघा, तो सरळ गेलाय, तो ह्याच्याकडे गेलाय, सांगलीकडे. तर तिथं नसल्यामुळे आम्ही इथं ह्या पंपावर आलो, सी एन जी इथं भरला आणि आता आम्ही काम वगैरे आमचं आटपून परत घराकडच्या नि घराकडे निघालो आहे. तर त्याच कसबा बावडा रोडनेच निघालो आहे, कारण आम्ही सांगली फाट्यापर्यंत आलो होतो, त्यामुळे पुढं निघालो. हा आहे मित्रांनो कसबा बावड्याचा रोड, तुम्हाला तो मागच्या रोडमध्ये दाखवलाच होता व्हिडिओमध्ये. तर हे बघा मित्रांनो, बैलगाडी निघाले तुसाच्या आणि इकडे डी वाय पाटील साहेबांचा बंगला. तर मित्रांनो, त्या बैलांचे खूप हाल होत असतात, पण काय त्या पर्याय नसतो, त्यामुळे करावं लागतं. आणि हे बघा मित्रांनो, प्रयाग पाडळी हे आहे. म्हणजे इथे आहे ना मित्रांनो, दहावं अस्थि विसर्जन वगैरे करायचं हे आहे. आणि इथं स्वामींचा पण एक खूप मठ आहे, दत्तांचं मठ आहे, निर्गुण मठ आहे, असे बरेच मठ आहेत तिथं. आणि तुम्ही कधी आलासा तर इथं येऊन नक्की भेट देऊन जा. हे एक तीर्थक्षेत्र मानलं जातं, जसं नरसोबाची वाडी आहे तशा पद्धतीचं हे पण एक प्रयाग पाडळी म्हणून मानलं जातं. तर तसंच आपण आता पुढं निघालो. ह्या रोडला मित्रांनो गुऱ्हाळ म्हणजे गु गूळ का काढायचे कारखाने वगैरे खूप आहेत. हे बघा वरणगे पाडळी, परत ह्या रोडने आपण निघालो आहे. हे बघा, हे गु गुळाच्या ते काढून झाल्यानंतर जो ऊसाचा चोथा राहतो तो वाळवत ठेवलेला आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे ऊस तोडीवाल्यांचे ह्यांचे पण खूप हाल असतात थंडीचे, वाऱ्यातनं कसं पण यांना राहावं लागतं झोपडीमध्ये, पण पोटासाठी करावं लागतं मित्रांनो. तसंच पुढं आलो की मित्रांनो हे बघा, इथं असे वाळकी झाडं अशी दिसतात, पण ह्यांना काही सीझनमध्ये पानं असतात, पा म्हणजे पालवी फुटलेली असते आणि आता हे पूर्ण वाळलेले आहेत. हे बघा मित्रांनो, बैलगाड्या कशा निघाल्यात. हे दृश्य आहे ना मित्रांनो, हे दृश्य फक्त म्हणजे मुंबई पुण्यात नाही बघायला भेटणार. पुण्यात एक वेळ भेट बघायला भेटतं, पण मुंबईला कमी बघायला भेटतं. पण इथं पण मित्रांनो तेच हाल, इथं पण रस्त्याची कामं चालू होते. आम्ही म्हणतो हे बघा ट्रॅक्टर कसा उचलला आहे पुढनं, हे ऊसाचे ट्रॅक्टर निघालेत. आणि आम्ही म्हटलं इकडं तरी रोडचं काम नसेल, इकडनं व्यवस्थित जाता येईल म्हणून आम्ही इकडं आलो. पण इकडं पण रोडचं काम चालू होतं, त्यामुळे खाली वर खाली वर करत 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 कसं तरी हळूहळू हळू आपला यायचं म्हणून आलो मित्रांनो. आता इकडनं आपण आता कळे बिळे इकडं आलो आहे. आता आपण कळ्यात पोचतोय, म्हणजे कळ्यात आलो आहे. हे बघा मित्रांनो, इकडं माळवा वगैरे म्हणजे भाजी वगैरे विकायला बसलेले आहेत. आणि हे कळे आहे मित्रांनो, कळे गाव. आणि तसंच आपण पुढं आलो, मग नंतर पुढं आलो की इथं आपण चौकात म्हणजे इथनं पुढं आपण हायवेला लागलो की आपण उजव्या हाताला वळणार आहे, कारण आपल्याला जायचं आहे घराकडे, म्हणजे गगनबावड्याच्या वाटेने. तर हे बघा, इकडं पण सगळे रस्त्याची कामं चालू आहेत. आता मित्रांनो एवढी रस्त्याची कामं चालू आहेत का नाही, जाईल तिथं नुसतं कोकणात पण तेच, इकडं पण तेच, सगळीकडं रस्त्याची कामं चालू आहेत. आणि हे बघा मित्रांनो, इकडं पाईपलाईनचं काम चालू आहे. हे अ, खोदाई वगैरे चालू आहे. ह्यांचे पण खूप मित्रांनो खूप कष्ट आहेत, म्हणजे सलाम ह्यांच्या कष्टाला. तर मित्रांनो हे बघा, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि सूर्य पण सूर्य म्हणजे सूर्याची पण अ, जायची वेळ झालेली आहे. हे बघा, म, सगळी माणसं आता शेतीची कामं करून निघालेली आहेत. आणि हा जो मित्रांनो ऊस दिसतोय ना, हा ऊस गेल्यानंतर जो पाला असतो हा पेटवलेला आहे मित्रांनो. अ, तो पेटवला की आता परत हे दुसऱ्या वर्षाचं खोडवं वगैरे पाणी पाजून हे करतील. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.